हे आज पण कुठेतरी आणि परवा पण कुठेतरी हेलिकॉप्टरमधनं उतरताना उद्धव ठाकरेंची बॅग तपासली. हे निवडणूक आयोगाच्या लोकांना पण कुठे काय काय कुठे काय तपासायचं हे पण कळत नाही. अहो, ज्याच्या हातातनं आज पण कधी पैसे बाहेर निघाले नाही त्याच्या बॅगेत काय असणार? फार फार तर हात रुमाल आणि कोमट पाणी. काय असणार त्या बॅगेमध्ये आणि कशासाठी तपासताय? बरं, त्या गोष्टींचा केवढा अवडंबर. आमची बॅग तपासली, आमची बॅग तपासली, आमच्याही तपासल्यात. त्यांचं ते काम करत असतात. इथे जुहू एअरपोर्टला जाताना अनेकदा दोनदा तीनदा आमच्याही बॅगा तपासतात. त्याच्यामध्ये काय आहे, ते रुटीन आहे. म्हणजे एवढा त्याचा काय तमाशा करायचा? आणि त्याच्यात व्हिडिओ काढतात, तुझं कार्ड दाखव, कोणता अधिकारी आहेस तू, कधी नोकरीला लागला, तुझं अपॉइंटमेंट लेटर दाखव. अपॉइंटमेंट लेटर घेऊन घेऊन फिरता का हो मला जरा सांगा? वीस वीस पंचवीस वर्ष आता तुम्ही नोकरी करता, अनेक जण नोकरी करत असतील याच्यापैकी कोण खिशामध्ये अपॉइंटमेंट लेटर घेऊन फिरतं? काय विचारायचं हेही माहीत नाही, कशाचा कशाला काही संबंध नाही. माझ्या गळ्यात फक्त ब-, मन-, मुख्यमंत्री पदाची माळ घाला, बाकी गेलं तेल लावत.